नाव रुद्रदीपक पतंगे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. आज 15 ऑगस्ट 2024. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपण सर्वांनी भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे. अनेक थोर पुरुषांनी व स्त्रियांनी आपल्या देशासाठी आपले जीवन समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, क्रीडा, शिक्षण अशा क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण आपल्या भारत देशात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्यासुद्धा आहे. आपण सर्वांनी मिळून या समस्यावर मात केले पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.